लोकसभा निवडणुकांसोबतच यावर्षी देशभरामध्ये जम्मू काश्मीर, हरियाणा, छत्तीसगड, महाराष्ट्र आणि झारखंड येथील विधानसभांच्या निवडणुका झाल्या आणि आता सर्वांचं लक्ष आहे ते पुढील वर्षी फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या दिल्ली विधानसभा निवडणुकांवरती. निवडणुका जरी फेब्रुवारीमध्ये होणार असल्या तरीसुद्धा आम आदमी पार्टीनं अकरा उमेदवारांची नावं ऑलरेडी जाहीर केलेली आहेत. दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या बहुतांश निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षानं बाजी मारलेली असताना दिल्लीतील निवडणुकांमध्ये काय होणार याची मोठी उत्सुकता आहे. आम आदमी पार्टीची भिस्त आहे ती त्यांच्या फ्री सर्व्हिसेसवरती, मग ती वीज असो किंवा पाणी असो. आणि सत्तेत आल्यापासून जनतेला या अशा मोफत सेवा देण्याचा परिणाम असा झालेला आहे की दिल्लीच्या तिजोरीवरती आता मोठा भार पडलेला आहे आणि कर्ज उभा करण्याची वेळ दिल्ली सरकारवरती आलेली आहे. आता दिल्ली सरकार नॅशनल स्मॉल सेव्हिंग फंडमधून दहा हजार कोटी रुपयांचं कर्ज उभं करण्याच्या विचारात आहे. आता यामागचा प्रमुख उद्देश असा आहे की फ्री सर्व्हिसेस पुढेही सुरू ठेवण्याचा किंवा निवडणुकासुद्धा तुम्ही म्हणू शकता. पण आम आदमी पक्षामधून आणि इतर पक्षांकडून या सर्व कर्जाच्या प्रक्रियेवरती, कर्ज घेण्याच्या या योजनेवरती टीका होताना दिसतीये. काय आहे हा संपूर्ण विषय ते समजून घेऊयात. या मोफत योजनांमुळे नेमका तिजोरीवरती काय परिणाम होतो किंवा एकूणच त्याचा परिणाम काय होतो याच्यावरती सुद्धा प्रकाश टाकूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपल्या इथं ह्या ज्या मोफत देण्यात येणाऱ्या ज्या सेवा आहेत त्याच्याविषयी सर्वोच्च न्यायालयामध्ये एक किस्सा घडला होता एन व्ही रमणा यांच्या बाबतीमध्ये. निवडणुकीतील मोफत योजनांच्या आश्वासनांवरती बंदीची मागणी करणाऱ्या याचिकेवर सुनावणी करताना सरन्यायाधीश एन व्ही रमणा यांनी एक घटना सांगितली. ते म्हणाले की माझे सासरे शेतकरी असून ते जेथे राहतात तेथे शासनाने वीज जोडणी देण्यास बंदी घातली होती. त्यावरती त्यांनी मला असंही विचारलं की या विरोधात याचिका दाखल करता येईल काय. मात्र काही महिन्यांनी ज्यांच्याकडे बेकायदा वीज जोडणी आहे त्यांचं कनेक्शन आतापासून वैध होणार असल्याचं सरकारनं जाहीर केलं होतं. मग मला सांगा, ही कोणत्या प्रकारची कल्याणकारी योजना आहे? म्हणजे जे कनेक्शनच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना सोडून दिलं आणि ज्यांच्याकडे अवैध कनेक्शन आहे त्यांचे कनेक्शन वैध करून टाकले. आता याच्यातून आपण नेमका काय संदेश देत आहोत असा प्रश्न त्यांनी विचारलेला होता आणि मी माझ्या सासऱ्यांना उत्तर देऊ शकलो नाही हे सुद्धा त्यांनी म्हटलेलं होतं. म्हणजे नेमकी गरज काय आहे जनतेची हे समजून घ्यायचं नाही, ते ओळखायचं नाही आणि स्वतःच्या मर्जीने या योजना लागू करायच्या, राबवायच्या हे त्यांना त्याच्यातून सांगायचं आहे. आणि हीच परिस्थिती आपल्या इथल्या इतर सर्व मोफत योजनांची आहे. त्याला कोणी फ्रीबीज म्हणतं, कोणी कल्याणकारी योजना म्हणतं, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याला रेवडी असं म्हणतात.
दोन हजार चौदा नंतर आपल्या देशातील राजकारणाची दिशा बदललेली आपल्याला दिसून येते. आम आदमी पार्टीनं मोठा गाजावाजा करत त्यांच्या मतदारांना, इनफॅक्ट दिल्लीतील मतदारांना मोफत वीज, मोफत पाणी देण्याची घोषणा केली. यावर्षी मार्चमध्ये सुद्धा दिल्ली सरकारनं असा निर्णय घेतला की राजधानीतील जनतेला दोनशे युनिट मोफत वीज यापुढे सुद्धा मिळत राहील. चारशे युनिटपर्यंत निम्म बिल भरावं लागेल आणि याच्या जोडीला वकिलांना आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या दंगलग्रस्तांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मोफत वीज दिली जाईल. जी काही आकडेवारी आहे त्याच्यानुसार दिल्ली सरकार प्रत्येक महिन्याला दोनशे युनिट मोफत वीज देते, तर दोनशे एक ते चारशे युनिटपर्यंत वीज बिलावरती अर्धा ते पैसा वसूल करतायत आणि याच्यामुळं दिल्लीमध्ये अठ्ठावन्न लाख जे वीज ग्राहक आहेत त्याच्यातील सत्तेचाळीस लाख जणांना सबसिडी मिळते आणि त्याच्यापैकी तीस लाख असे आहेत की ज्यांचं मंथली बिल हे फक्त शून्य रुपये येतंय. म्हणजे बघा, ह्या सगळ्या गोष्टींचा, या मोफत विजेचा किती मोठा भार तिथल्या सरकारवरती पडत असणार. जर का भार पडत नसता तर त्यांनी निश्चितपणे हे दहा हजार कोटी रुपयांचं कर्ज उभं करण्यासाठी हालचाली सुरू केल्या नसत्या. आता याच मोफत योजना सुरू ठेवण्यासाठी तसंच जनतेला दिलेलं वचन पूर्ण करण्यासाठी आम आदमी पक्ष हे कर्ज उभं करताना दिसतोय. निवडणुकांची घोषणा होताच आचारसंहिता लागू केली जाईल, त्याच्यानंतर खर्चावरती मोठ्या प्रमाणामध्ये नियंत्रण येईल. त्या अगोदरच हे कर्ज उभारून पुढील तरतूद करण्याची तयारी सध्या या पक्षाकडून सुरू आहे. आचारसंहिता लागू असताना या अशा ज्या मोफत योजना आहेत त्यांच्यासाठी निधी उभा करण्याची परवानगी दिली जात नाही, असलेली परवानगी सुद्धा रद्द केली जाते, त्याच्यामुळे ही सर्व गडबड चालू आहे. नॅशनल स्मॉल सेव्हिंग फंडमधून अरुणाचल प्रदेश, केरळ, मध्य प्रदेश यांच्या पाठोपाठ आता दिल्ली सरकार सुद्धा कर्ज घेणार आहे. आता इतर राज्य या नॅशनल स्मॉल सेव्हिंग फंडमधून कर्ज घेत नाहीत, कारण की या ठिकाणचं कर्ज हे खूप महाग असतं आणि शेवटचा पर्याय म्हणूनच या ठिकाणाहून कर्ज उभं केलं जातं. इतर मार्केटमधून कर्ज उभा करण्याचा प्रयत्न केला जातो, पण ज्या वेळेस त्या प्रयत्नांना यश येत नाही त्यावेळेसच एन एस एस एफमधून कर्ज उभं केलं जातं. आणि म्हणूनच दिल्ली सरकारवरती मोठ्या प्रमाणात टीका होते की मार्केटमधून तुम्हाला कर्ज उभं करता येत नाही का म्हणून. दोन हजार बावीस तेवीसमध्ये सुद्धा दिल्ली सरकारनं इथूनच तीन हजार सातशे एकवीस कोटी रुपयांचं कर्ज उचललं होतं. आता ते कर्ज घेण्यावरून सुद्धा टीका झालेली होती, कारण की एन एस एस एफमधून कधीतरी कर्ज उचलणं ठीक आहे, प्रत्येक वर्षी जर का कर्ज उचललं तर मात्र तो प्रॉब्लेमचा विषय आहे. नॅशनल स्मॉल सेव्हिंग फंड जे आहे इथं तीन महत्त्वाचे घटक असतात, म्हणजे तिथं स्मॉल सेव्हिंग स्कीम्स आहेत, यासोबतच इतर सुद्धा स्कीम्स आहेत. त्याच्यातील सेव्हिंग इन्स्ट्रुमेंट जर का आपण बघितलं तर postal deposit, saving accounts, recurring deposits आणि टाईम डिपॉझिट्स हा त्याचा भाग आहे. मंथली इन्कम स्कीम्स जे आहेत जसं की नॅशनल स्मॉल सेव्हिंग सर्टिफिकेट, किसान विकास पत्र ह्याचा तो भाग आहे. यासोबतच सोशल सिक्युरिटी स्कीम्स जे आहेत, P P F, senior citizen saving scheme, हे सगळे जे आहे ते या एन एस एस एफचा भाग आहेत आणि त्याच्यातून हे दहा हजार कोटी रुपयांचं कर्ज उचललं जाणार आहे. त्याची परतफेड करण्याचे वेगवेगळे मार्ग असू शकतात, पण परतफेड जर का करायची असेल तर निश्चितपणे दोन हजार एकोणचाळीस किंवा दोन हजार पन्नासपर्यंत त्यांना परतफेड करावी लागणार आहे. यासोबतच मधल्या काळामध्ये जे नवीन कर्ज उभे राहतील त्याचा तर विषय अजून वेगळाच आहे. दिल्लीच्या फायनान्स डिपार्टमेंटनुसार हे कर्ज जे आहे हे कर्ज लवकरात लवकर घेणं गरजेचं आहे. आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर घेणं गरजेचं आहे. तर आणि तरच दिल्लीच्या मंत्रिमंडळाने मार्चमध्ये जो निर्णय घेतलेला होता की पुढील वर्षी सुद्धा ह्या स्कीम्स सुरू राहतील, त्याच्यासाठीचा पैसा उभा केला जाऊ शकतो. आता बघा, दिल्लीच्या ज्या चीफ मिनिस्टर आहेत अतिशी यांनी ऑलरेडी हे फंड रेज करण्यासाठीचं जे कर्ज प्रकरण जे आहे ते त्यांनी ऑलरेडी पुढं पाठवलेलं आहे. यासोबतच जर का आपण बघितलं तर दिल्लीचं एकूण बजेट ॲलोकेशन जे आहे ते शहात्तर हजार कोटी रुपयांचं आहे येत्या आर्थिक वर्षासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षासाठीचं. त्याच्यातलं जवळपास पंचवीस टक्के हे जुलैपर्यंत त्यांचं खर्च करून झालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून ते पैसे कमी पडत आहेत म्हणून ते नवीन कर्ज उभं करताना आपल्याला दिसून येत आहेत. आता बघा, प्रत्येक सरकार जे आहे ते काही ना काहीतरी फुकट देण्याचं आश्वासन देताना दिसून येते. तेलंगणामध्ये सुद्धा ते देताना दिसत आहेत, यासोबतच कर्नाटकमध्ये काहीतरी फुकट देत आहेत, महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या मार्गाने त्यांच्याकडून वेगवेगळी आश्वासनं दिली जात आहेत. मागे सुद्धा पंजाबच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षानं अठरा वर्षापेक्षा जास्त वयाच्या सर्व महिलांना महिन्याला एक हजार रुपये देण्याचं वचन दिलं होतं. काँग्रेसनं गृहिणींना महिन्याला दोन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. युपीमध्ये बारावीच्या विद्यार्थ्यांना स्मार्टफोन देण्याचं काँग्रेसने आश्वासन दिलेलं होतं. युपीमध्ये भाजपने दोन कोटी टॅबलेट्स वाटण्याचं आश्वासन दिलेलं होतं. गुजरातमध्ये आम आदमी पार्टीनं बेरोजगारांना तीन हजार रुपयाचा मासिक भत्ता देण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि प्रत्येक कुटुंबाला तीनशे युनिट मोफत वीज देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. आता हे प्रत्येक राज्य सरकार जे आहे काही ना काहीतरी मोफत देण्याचा प्रयत्न करते. कर्जमाफी करायची किंवा मोफत द्यायचं, वेगवेगळ्या मार्गाने पैसे द्यायचे, पण या सगळ्यांसाठी पैसा कुठून उभा करायचा याच्याविषयी काही सांगताना दिसत नाहीत. आणि जरी हे सांगत नसले, आमच्याकडे पैसे आहेत असं जरी प्रत्येक राज्य सरकार तिथले अर्थमंत्री सांगत असले तरीसुद्धा हे अल्टिमेटली पैसे कुठून येतात हे समजून घेणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या पद्धतीने जनतेकडूनच हा पैसा वसूल केला जातो. हे सगळे पैसे जे आपल्याकडे पर्यंत येतात हे कर्जाच्या उभारणीतून सुरुवातीच्या टप्प्यामध्ये दिले जातात, नंतरच्या काळामध्ये कर्ज फेडण्यासाठी अजून कर्ज घेतलं जातं, पण ज्यावेळेस याचं बर्डन वाढत जातं त्यावेळेस मात्र याचा भार हा जनतेवरती येतो. मग तुमच्या वीज वसुलीमधून ते पैसे वसूल केले जातात किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे दंड लावले जातात किंवा आपण असं म्हणूयात की वेगवेगळ्या पद्धतीचा टॅक्स लावला जातो. पेट्रोल घ्या, डिझेल घ्या, इथे टॅक्स लावला जातो किंवा अगदी बिस्किट पुडा जरी घेणार असाल तिथंसुद्धा ते पैसे काढण्याचा प्रयत्न करू शकतात या योजनांची परिपूर्णता करण्यासाठी. आता मागे दिल्लीचे आम आदमी पक्षाचे जे प्रवक्ते आहेत त्यांनी असं म्हटलं होतं की दिल्लीचं जे काही एकूण सध्याचं एक्सपेंडिचर आहे किंवा त्यांचं जे बजेट आहे किंवा ते जे काही मोफत योजना देत आहेत ते जर का बघितलं तर इतर कोणत्याही राज्यांशी तुलना करता त्यांच्या राज्यातली परिस्थिती बरी आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि ते खरं तर त्यांचं त्याच्याविषयी कौतुक करायला पाहिजे, पण परिस्थिती बरी जरी असली तरीसुद्धा नव्याने कर्ज उभारणी ही गोष्ट टेन्शन वाढवणारी आहे. आर बी आयने सुद्धा प्रत्येक वेळेस या फ्रीबीजविषयी, या मोफत वाटण्याच्या आश्वासनांविषयी टीका केल्याचं दिसून येते. त्यांनी त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं दिसून येते. याच्यामुळं होतं काय तर एकूणच तूट जी आहे ती वाढत जाते. म्हणजे शंभर रुपयाचं जर का उत्पन्न असेल तर एकशे चार रुपयांपर्यंत खर्च करणं is okay, म्हणजे चार रुपयाचा जो वरचा खर्च आहे तो ठीक आहे. तो पण ठीक कधी, जर का ते कल्याणकारी योजनांवरती किंवा पायाभूत सुविधांवरती ते पैसे खर्च होत असतील तर ठीक आहे. चार रुपयाच्या वरती वाढलेला प्रत्येक रुपया हा सरकारसाठी आणि जनतेसाठी त्रासदायक असतो. आता आजच्या दिवशी पंजाब या राज्यावरती सर्वाधिक कर्ज आहे, त्याच्या पाठोपाठ राजस्थान, मग बिहार, मग केरळ, मग उत्तर प्रदेश, मग पश्चिम बंगाल, झारखंड, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा ही ती राज्ये ज्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज असताना सुद्धा ही राज्य मोठ्या प्रमाणामध्ये जनतेला मोफत काही ना काहीतरी देण्याची आश्वासनं देत आहेत आणि त्याच्यानंतर या आश्वासनांची परिपूर्णता करण्यासाठी धडपडताना आपल्याला दिसून येत आहेत. खर्च करण्याला कोणाचीही हरकत नाही, मग ते आर बी आय असो किंवा कोणीही असो, पण जो काही खर्च होतोय तो क्वालिटी खर्च व्हायला पाहिजे अशी खूप साऱ्या जणांची मागणी आहे. आता जर का आपण हे फ्रीबीज बघितले किंवा मोफत वाटप जे आहे याचे निगेटिव्ह आस्पेक्ट जर का बघितले तर एकूणच पब्लिक फिनान्स जे आहे त्याच्यावरती त्याचा डायरेक्ट इम्पॅक्ट होतो. म्हणजे बघा, जर का आपण बघितलं तर सरकारचा जो एकूण महसूल आहे त्या एकूण महसुलामधली दहा टक्क्याहून अधिकची रक्कम ह्या फ्रीबीज वाटपावरती जाते असा आंध्र प्रदेश आणि पंजाबमधला अनुभव आहे. यासोबतच ही जे काही फ्री ऑफ कॉस्ट वीज, फ्री ऑफ कॉस्ट पाणी किंवा इतर काहीतरी देण्याच्या ज्या योजना आहेत याच्यामुळं एकूणच मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका याच्यावरतीच प्रश्नचिन्ह उत्पन्न होतं. म्हणजे काहीतरी ते सरकार देणार आहे असं जे सांगितलं जातं त्याच्यातून होतं काय तर मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला जातो आणि जास्तीत जास्त मतं मिळवण्याचा प्रयत्न केला जातो. आता एक गोष्ट जर का तुम्ही बघितली, मी मगाशी जे सांगत होतो किंवा गेल्या काही निवडणुका जर का बघितल्या तर बेरोजगारांना भत्ता देण्याविषयी सगळेजण बोलताना आपल्याला दिसत आहेत, पण बेरोजगारांना रोजगार, हक्काचा रोजगार देण्याविषयी कोणी बोलत नाहीये, उद्योगधंदे आणण्याविषयी कोणी बोलत नाहीये, वीज, पाणी जे की अगदी ज्याच्यावरती क्षुल्लक खर्च होतो त्याच फक्त मोफत देण्याच्या घोषणा होत आहेत, पण उद्योगधंदे, कायमस्वरूपी रोजगार हे देण्याविषयी बोलताना कोणीही दिसत नाहीये. यासोबतच रिसोर्सेस जे आहेत त्याचं ॲलोकेशन वेगळ्या गोष्टींसाठी होतं. म्हणजे जर का या फ्री ऑफ कॉस्ट द्यायच्या गोष्टी असतील तर एज्युकेशनवरती कुठेतरी कॉम्प्रोमाइज करावं लागतं, आरोग्यावरती कुठेतरी स्पेंडिंगवरती कॉम्प्रोमाइज करावं लागतं किंवा इतर कुठलाही जर का निधी खर्च झालेला नसेल तर तो इकडं वळवायचा, ह्या अशा गोष्टी वारंवार होताना दिसून येतात. आणि ह्याचा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक असा आहे की एकूण जनतेचीच अशी धारणा होऊन जाते की आपल्याला आज नाही तर उद्या फ्री ऑफ कॉस्ट काही ना काहीतरी मिळणार आहे म्हणून, आणि त्याच्यामुळं ते सरकारवरती जास्त विसंबून राहायला लागतात. हा सगळ्यात मोठा तोटा त्यातला दिसून येतो. आता या मोफत योजना वेलफेअर स्कीमच्या नावाने चालवल्या जातात. दिल्ली त्याच नावाने चालवते, इतर सर्व राज्य वेलफेअर स्कीमच्या नावानेच या योजना चालवताना दिसते. पण याची दुसरी बाजू समजून घेणं गरजेचं आहे की राज्याची आर्थिक परिस्थिती ढासळत जाते. जर का राज्याची आर्थिक परिस्थिती ढासळत नसती तर इतके दिवस ज्यांनी गाजावाजा केला, आम आदमी पक्ष घ्या, त्यांचे प्रमुख घ्या, त्यांना हे कर्ज उभं करण्याची वेळ आली नसती. आता हे कर्ज वाढत जाणं आणि त्याचे एकूण दुष्परिणाम ह्याचं दिल्ली हे आजच्या दिवशीचं ताजं उदाहरण आहे. राज्यावरती वाढलेलं कर्ज हे कर्ज काढून फेडावं लागतं सुरुवातीच्या टप्प्यामध्ये, नंतर मात्र नागरिकांनाच वेगवेगळ्या मार्गाने ते फेडावं लागतं, हे सत्य आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.